दिनांक तेवीस जूनच्या रात्री पाळे बुद्रुक शिवारातील साबरमुख फाटा येथील शेतकरी रवींद्र देवरे यांच्या शेतात मुक्कामी असलेले मेंढपाळ लामे मोतीलाल सासूळ यांची दुभाती असलेली शेळी रविवार दिनांक तेवीस जून रोजी बिबट्याने हल्ला करत त्या शेळीचा फडशा पाडला आहे. या घटनेची माहिती मिळताच अभोणा वन परिमंडळ अधिकारी डी डी बागुल यांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना सोबत घटनास्थळी जाऊन सदरील पशुधनांना टॅग असेल तरच शासनाकडून नुकसान भरपाई दिली जाते आणि घटनेचा पंचनामा केला जाते, असे यावेळी त्यांनी सांगितले आहे. पाण्याअभावी दरवर्षी नांदगाव, येवला, चांदवड, सटाणा या तालुक्यात मेंढपाळ मोठ्या प्रमाणात कळवण तालुक्यात येत असतात. या घटनेत ठार झालेल्या शेळीची टॅग नसल्यामुळे कोणतीही भरपाई न मिळाल्याने मेंढपाळ हतबल झाले आहेत. म्हणून शेतकऱ्यांना वन विभागाकडून आवाहन करण्यात येते आहे की आपल्या पशुधनांना तात्काळ टॅग लावून घ्यावेत. दरम्यान या परिसरात बिबट्याचा वावर वाढत चालला असून या परिसरात वन विभागाकडून पिंजरा लावण्यात आला आहे. याबाबतची माहिती डी डी बागुल, वन परिमंडळ अधिकारी अभोणा यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना दिली आहे.
आज दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी मौजे पाळे बुद्रुक शिवारात मेंढपाळ मोतीलाल सूळ हे मेंढ्या चारण्यासाठी श्री रवींद्र बाबा देवरे यांच्या शेतात आले असता मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या मालकीच्या शेळीवरती बिबट या वन्य प्राण्याने हल्ला करून ठार केल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने वनरक्षक व पशुवैद्यकीय कर्मचारी यांचेसह समक्ष जागेवरती जाऊन सदर घटनेची व मृत पशु पशुधनाची पाहणी केली असता सदर पशुधन शेळीस इयर टॅगिंग केलेले नसल्याचे दिसून आले. करिता सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील अटीनुसार पशुधनास इयर टॅगिंग केलेले असल्यास नुकसान भरपाई देय असते. तरी सदरचा अहवाल व त्या प्रकारचे कागदपत्र तयार करून आम्ही वनपरिक्षेत्र अधिकारी कळवण प्रादेशिक यांना सादर केलेले आहेत. तरी समस्त ग्रामस्थ व शेतकऱ्यांना असे आवाहन करण्यात येते की त्यांनी आपापली जनावरे रात्रीच्या वेळी बंदिस्त गोठ्यात बांधणे आवश्यक आहे. सदर घटनेच्या परिसरात पिंजरा लावून योग्य ती दक्षता घेण्यात आली आहे. तरी ग्रामस्थांनी घाबरून जाऊ नये व प्रशासनास योग्य ते सहकार्य करावे.
Lokshastra News दिशा कडनर, कळवण.